जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. चौदा एप्रिल इसवी सन सोळाशे चौसष्ट जसवंत सिंहाचा सुलतान ढवा. जसवंत सिंहाने सुलतान ढवा नावाचा हल्ला करून किल्ले सिंहगड जिंकण्याचा प्रयत्न केला. मात्र सजग मराठ्यांनी तो पुरता उधळून लावला. जसवंत सिंहाचा किल्ले सिंहगड वेढा बादशाही थाटात सुरूच होता. सुमारे सहा महिने झाले तरी मराठे जसवंत सिंहास दाद देत नव्हते. अखेर सुलतान ढवा म्हणजे निर्वाणीचा हल्ला केला. तोफांसह मुघलांनी निकराचा हल्ला करून गड घेण्याचा प्रयत्न केला. मात्र चिवट मराठ्यांनी अतिशय तिखट प्रतिकार करून शेकडो मोगल आणि राजपूत कापून काढले. अनेक मुघल सैनिक दारुगोळ्याच्या स्फोटामुळे लागलेल्या भीषण आगीत ठार झाले. त्यामुळे जसवंत सिंहाचे माथे पार भडकून गेले. जसवंत सिंह व रावसिंह हाडा यांच्यातच वाद सुरू झाले. मात्र सुलतान ढवा अयशस्वी झाल्यामुळे जसवंत सिंह पुरता निराश झाला. चौदा एप्रिल इसवी सन सोळाशे पासष्ट किल्ले वज्रगड मुघलांच्या ताब्यात. मुरारबाजींच्या हुतात्म्यानंतर किल्ले पुरंदरचा जुळाभाऊ असलेल्या किल्ले वज्रगडावर दिलेर खानाने हल्ला करून किल्ले वज्रगड ताब्यात घेतला. परंतु मराठी मनगटाची ताकद काय असते, किती चिवट असते हे मिर्झा राजे जयसिंग व दिलेर खान याच कळून आले. तीन महिन्यांपेक्षा जास्त काळ जर एक किल्ला घेण्यास लागत असेल तर स्वराज्य घेण्यास किती वेळ लागेल, हाच विचार मिर्झा राजे जयसिंग यांनी केला. चौदा एप्रिल सोळाशे सदुसष्ट रांगणा किल्ल्याला आदिलशाहीचा वेढा. चौदा एप्रिल ते बारा मे सोळाशे सदुसष्ट या काळात रांगण्याला बहलोल खान व व्यंकोजी भोसले यांनी वेढा दिला होता. परंतु शिवरायांनी जातीने येऊन हा वेढा मोडून काढला. शिवरायांनी या गडाच्या मजबूतीकरणासाठी सहा हजार होन खर्च केल्याचा पुरावा सापडतो. चौदा एप्रिल इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरून किल्ले रायगडाच्या दिशेने आले. हुबळीवर स्वारी करून प्रतापराव गुजर काकांनी अथणीवर धाड टाकली. कारवार प्रांतात प्रतापरावांनी मांडलेली धूम पाहून बेहलोल खान कोल्हापूर भागात सैन्यांची जमाजमाव करून प्रतापरावांना दडपण आणण्याचा प्रयत्न केला. मात्र याच वेळी महाराज खुद्द पन्हाळगडावर मुक्कामी असल्याची वार्ता बेहलोल खानाच्या कानी गेली. त्याचबरोबर पावसाळाही जवळ असल्याने खानाने जास्त हालचाल केली नाही. चौदा एप्रिल इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी विजापूरचा वेढा सुरू असल्याचे औरंगजेब बादशहाला कळविण्यात आले. शके सोळाशे सात क्रोधेन संवत्सरे रहीम खान बबूर खान रणमस्त खान येऊन विजापुरास वेढा घातला. औरंगजेब बादशाह अहमदनगरलाच होता. त्यास जमादिलावल महिन्याच्या वीस वीस तारखेस म्हणजे आज विजापूरचा वेढा सुरू असल्याचे कळविण्यात आले.